नमस्कार, Cook with Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी ज्वारीच्या पिठाचे दोन मस्त प्रकार पाहणार आहोत. एकदम मस्त रेसिपी आहेत, बनवायला फार सोपा आहे आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे. सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. सगळ्यात अगोदर पाहूयात पहिला प्रकार. तर इथे पहा, मी एक भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचंय. हे पीठ मी छान चाळून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर आता याच्यामध्ये एक छोटी वाटी बेसन पीठ घ्यायचंय. 2 ते 3 चमचे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यानंतर मेथी घालून घेऊयात. तर इथे पहा, मी पाऊण वाटी मेथी घेतलेली आहे आणि ही मेथी स्वच्छ धुवून ती बारीक चिरून घेतलेली आहे. अशाच प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहे. याच्यानंतर मी इथे मिरची घालतीये. तर 2 हिरव्या मिरच्या इथे मी बारीक चिरून घालतीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची ही ठेचून सुद्धा घालू शकता. यानंतर आता याच्यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे. तर इथे मी ओवा अशा प्रकारे हाताने चोळून घालते, म्हणजे याची चव फार छान लागते. ओवा घातल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊयात आणि अर्धा चमचा धने पावडर घालूयात. हळद आणि धने पावडर घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. तर इथे मी पावच चमचा लाल मिरची पावडर घालते. मिरची किंवा मिरची पावडर इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालायची आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडंसं दही घालून घ्यायचंय. तर इथे मी 1 चमचा फ्रेश दही घेतलेलं आहे. दही खूप आंबट नसावं. आणि आता हे सगळे जिन्नस घालून झाल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचंय. तर चमच्याच्या सहाय्याने मी ते मिक्स करून घेतेय. तर पूर्ण हे एकजीव होईपर्यंत आपण मिक्स करून घेऊयात. आणि पाणी घालायच्या अगोदर अगोदर हे कोरडे जिन्नस मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते छान मिक्स होतात एकमेकांमध्ये. इथे पहा, हे सगळे कोरडे जिन्नस एकमेकांमध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूयात. तर इथे पहा, मी 1 वाटी घेतलेलं आहे. याच्यातला अर्धी वाटी पाणी मी घालून घेते आणि हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचंय. हे मिक्स करून घेत असताना अजिबात गुठळ्या ठेवायचे नाही, एकसारखं असं मिक्स करून घ्यायचंय. तर पहा, हे थोडंसं घट्टसरच वाटतंय. मी याच्यामध्ये राहिलेला अर्धी वाटी पाणीसुद्धा घालून घेते आणि पुन्हा एकदा हे मळून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. 1 वाटी पाणी घातल्यानंतर सुद्धा हे आपलं बॅटर घट्ट आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा याच्यामध्ये पाव वाटी पाणी घालून घेते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. तर पहा, याची अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, खूप जास्त घट्टही नाही आणि अतिशय पातळही करायचं नाही. अशा प्रकारेच हे बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. मस्त. चला तर इथे आता आपलं बॅटर तयार आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. तर 5 ते 6 मिनिट आपण हे झाकून ठेवायचंय, म्हणजे हे पीठ छान भिजलं जाईल.
इथे आता पहा 5-6 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता ते पळीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचंय. पहा अशा प्रकारेच कन्सिस्टन्सी ठेवायची बॅटरची, खूप जास्त पातळसुद्धा करायचं नाही आणि खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही. चला तर बॅटर तयार आहे, लगेचच आपण आपला पदार्थ बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी पहा इथे मी एक तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा छान गरम झाला की त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर ब्रशच्या साहाय्याने मी इथे तेल लावून घेतेय. तवा इथे तुम्ही कोणता सुद्धा वापरू शकता, नॉनस्टिक किंवा साधा सुद्धा वापरू शकता. आणि आता पहा तेल लावल्यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवरती करायचा आहे. आणि आता आपण याच्यामध्ये हे जे बॅटर आहे ते सोडून घ्यायचं आहे. तर बॅटर सोडून घेण्या अगोदर ते आपण छान ढवळून घ्यायचं आहे. आणि आता हे बॅटर आपण तव्यामध्ये घालून घेऊयात. तर पहा जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला बनवायचं आहे, म्हणजे साईज त्याची मोठी बारीक करायची आहे तेवढी तुम्ही ठेवू शकता. हे आता थोडंसं सुकलेलं आहे, आता आपण याला तेल लावून घेऊयात. तुम्हाला जर ब्रशने लावायचं नसेल तर चमच्याच्या साहाय्याने सुद्धा लावू शकता. आणि तेल लावल्यानंतर आता पहा छान असं खालच्या बाजूने भाजलेलं आहे. आता ते पलटी करून घेऊयात. मस्त पहा लगेचच हे घावन आपलं पलटी होतंय. मस्त तुम्ही पाहू शकता छान जाळीदार हे घावन बनलेलं आहे आणि रंग सुद्धा फार अप्रतिम आलेला आहे. मस्त. चला तर आता दोन्ही बाजूने हे छान भाजून घ्यायचंय. इथे पहा पुन्हा एकदा आपण पलटी करूयात. पहा दोन्ही बाजूने सुद्धा आपला हो जो पराठा किंवा घावन आहे ते भाजलं गेलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे राहिलेले सगळे घावन किंवा पराठे बनवून घ्यायचेत. इथे पहा मी हे 2 घावन किंवा पराठे बनवून घेतलेले आहेत. मस्त तुम्ही पाहू शकता अगदी जाळीदार झालेले आहेत, रंग सुरेख आहे आणि चवीला सुद्धा फार छान लागणार आहे. हे पहा दोन्ही बाजूने सुद्धा छान भाजला गेलेला आहे. मस्त अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्ही हे मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता आणि रात्री अगदी हलकं फुलफुलीत तुम्हाला काही खायचं असेल तरी सुद्धा तुम्ही बनवू शकता. पहा अगदी आरामात तुटतंय, अगदी होटाने तुटेल एवढं मऊ लुसलुशीत झालेलं आहे. आता हे तुम्ही लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, एकदम मस्त लागतं. आता आपण आपल्या पदार्थाचा दुसरा प्रकार पाहूयात. तर इथे पहा मी एक भांडं घेतलं, याच्यामध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचंय. हे पीठ मी छान चाळून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये थोडीशी बारीक चिरलेली मिरची घालूयात. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालायची आहे किंवा मिरचीचा ठेचा घातला तरी सुद्धा चालेल. मिरची घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये एक छोटी वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घालूयात आणि कांदा घातल्याच्या नंतर याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून झाल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूयात.
आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. माफ करा, माझ्याकडून इथे थोडा व्हिडिओ डिलीट झालेला आहे. तर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि हळद घातल्याच्या नंतर मी हे कोरडे जिन्नस सगळे मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून मी आता हे मिश्रण मिक्स करून घेतेय. तर पहा, इथे बॅटर थोडंसं घट्ट आहे, याच्यामध्ये आणखीन पाणी घालूयात आणि हे बॅटर छान मळून घ्यायचंय. तर पहा, 1 वाटी पाणी घेतल्यानंतर बॅटर थोडंसं घट्टच वाटतंय, त्यामुळे याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. तर पहा, आपला पदार्थ बनवून घेण्यासाठी त्याचं बॅटर तयार आहे. तर हे बॅटर बनवून घेण्यासाठी मला 1 आणि पाव वाटी म्हणजे 1.25 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला जेवढं पाणी लागेल तेवढं तुम्ही घालायचं आहे. आता बॅटर तयार आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि थोडा वेळ हे बॅटर असंच भिजवून द्यायचं आहे. तर 5 मिनिट आपण असंच बॅटर भिजवून देऊयात. तर इथे पहा, 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. बॅटर मस्त असं सेट झालेलं आहे, छान असं भिजलं गेलेलं आहे. आता ते पळीच्या साहाय्याने पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. तर पहा, अशा प्रकारेच या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पहा, आता बॅटर तयार आहे. लगेचच आपण आपली रेसिपी बनवून घेऊयात, पदार्थ बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा छान गरम होऊन द्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर आता आपण याला तेल लावून घेऊयात. तर ब्रशच्या साहाय्याने इथे मी तेल लावून घेतेय. तेल लावल्यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवरती करायचा आणि हे बॅटर आहे ते तव्यामध्ये सोडून घ्यायचंय. तर जेवढं तुम्हाला हे बनवायचंय तेवढं बॅटर याच्यामध्ये घालून घ्यायचंय. तर पहा, एवढं असं घावन मी बनवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 2 ते 3 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय. गॅस हा मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. इथे आता पहा, 2-3 मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूयात आणि पहा, मस्त असं आपलं घावन बनलेलं आहे, छान रंग आहे. आणि पहा, आता ते पलटी करूयात. वाह, मस्त. पहा, अगदी जाळीदार झालेलं आहे आपलं हे घावन आणि रंग सुद्धा फार सुरेख आहे. आता हे घावन खालच्या बाजूने सुद्धा भाजून घेऊयात. तर उलातण्याच्या साहाय्याने थोडं थोडं दाबून अशा प्रकारे, ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, खालच्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचंय आणि अलटी पलटी करत दोन्ही बाजूने सुद्धा आता हे छान भाजून घ्यायचंय. इथे पहा, आपलं जे घावन आहे ते छान असं भाजून झालेलं आहे, मस्त. आता हे आपण काढून घेऊयात. तर इथे पहा, मी 2 घावन बनवून घेतलेले आहेत, अगदी मस्त झालेले आहेत, रंग सुद्धा फार सुरेख आहे, मस्त. आता हे जे घावन आहे ते मी दही बरोबर सर्व करते. तुम्हाला जशाबरोबर आवडतं त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागतं हे घावन. आणि हे पहा, अगदी जाळीदार झालेलं आहे, सुरेख रंग आहे आणि अगदी मऊसूत झालेलं आहे. हे तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता. बाहेर कुठे जायचं असेल तरी सुद्धा हे तुम्ही नेऊ शकता.
चला तर इथे आता आपले ज्वारीच्या पिठाचे 2 मस्त असे पदार्थ तयार आहेत. तुम्ही हे पदार्थ नाश्त्याला सुद्धा बनवू शकता किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी बनवायला सोपे आहेत आणि टेस्टी आणि याचबरोबर हेल्दी सुद्धा आहेत. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.